येळावी गावचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक लोकनेते माननीय विजयराव अण्णा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. माननीय केशव धोंडीराम गावडे चेअरमॅन, माननीय महादेव रामचंद्र पवार व्हाईस चेअरमॅन, श्री विठ्ठल हैबती सूर्यवंशी सचिव. संचालक मंडळ माननीय मारुती दत्तू गावडे, माननीय संजय संभाजी पाटील, माननीय सविता रवींद्र फडतरे, माननीय उमेश श्रीपती साळुंखे, माननीय सुभाष बाबुराव पाटील, माननीय आनंदा रामचंद्र माने, माननीय सुरेखा नारायण मंडारे, माननीय रामदास भगवान सूर्यवंशी, माननीय राजेंद्र ज्ञानदेव गुरव, माननीय रमेश नारायण सूर्यवंशी, माननीय अधिक पंढरीनाथ जाधव, श्रीमती पार्वती संभाजी कोकाटे, माननीय महादेव शंकर माने, माननीय लक्ष्मण धारू फडतरे. सर्व सभासद, कर्मचारी व हितचिंतक. शुभेच्छुक येळावी विकास सोसायटी मर्यादित येळावी, तालुका तासगाव, जिल्हा SANGLI.